कागलच्या या ऐतिहासिक चौकामध्ये आयोजित आजची भव्य दिव्य सभा, या सभेला उपस्थित आपण येणाऱ्या 7 तारखेला खासदार म्हणून कागलमधून लीडनं आपल्याला खासदार दिल्लीत पाठवायचं आहे. आदरणीय छत्रपती शाहू महाराजजी, त्याचबरोबर आदरणीय प्रवीणसिंह घाडगेजी, त्याचबरोबर ज्यांनी आता माध्यमातून लोकांच्या हृदयापर्यंत वाट काढली ते आदरणीय संजय बाबा घाडगे, आमचे तरुण सहकारी आणि व्हिडिओ तुमच्या स्थिती मांडली गोकुळचे संचालक अमरीश घाडगे, व्यासपीठावर उपस्थित असणारे VB Patil साहेब, संजयजी पवार, सन्मान्य व्यासपीठावर शिवानंद धनराज घाडगे, संभाजी भोकरे, शिवाजी कांबळे, सागर कोल्हेकर, एकनाथ देशमुख, bidri चे संचालक रणजित नानासाहेब कांबळे, कादरबाई देवकर, महाविकास आघाडी, इंडिया अलायन्स, सर्व घटक पक्षाचे आपण सर्व सहकारी आणि जमलेल्या या ऐतिहासिक अशा गैबी चौकामध्ये जमलेल्या कागल तालुक्यातील खऱ्या अर्थानं स्वाभिमानी जनता, 4 दिवसापूर्वी कागलची सभा कधी घ्यायची याची विचारणा केली आणि 1 तारखेला संजय बाबांना आम्ही सांगितलं की 3 तारीख संध्याकाळी घ्यावी, कारण की अमोल कोल्हे या सभेला येणार आहेत आणि आपण 3 तारखेला घेतली तर अमोल कोल्हेंना देखील या सभेला येता येईल. आणि अगदी 2 दिवसामध्ये गडबडीमध्ये ही सभा झाली, परंतु बाबा जनमानसामध्ये तुमचं वजन आज देखील कायम आहे ही साक्ष गर्दी या ठिकाणी देते. आज देखील ही गर्दी याचे साक्ष देते या तालुक्याचा नेता हा खंबीर आहे, या तालुक्याचा बुलंद संजय बाबा माध्यमातून निश्चित या ठिकाणी दिसून येते. आज या kolhapur लोकसभेची एक ऐतिहासिक निवडणूक आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराचा वारसा, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हा आहे आणि ती पाठवण्याची जबाबदारी कागलकरांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बोला आणि ती घ्यावी ही विनंती करण्यासाठी आम्ही आलो. राजर्षी शाहू महाराजांचा इतिहास कागलला सांगण्याची गरज नाही, कारण की प्रत्येक कागलकरांच्या राजर्षी शाहू महाराजांच्या आपुलकी आणि प्रेम सातत्याने राहिलेलं आहे. सातत्याने कागलला शाहू महाराजांचा दाखला प्रत्येक भाषणामध्ये सातत्याने या ठिकाणी दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या सगळ्यांच्या विचाराचा सातत्याने अनुभव अनेकदा आम्ही या गरबी चौकातल्या भाषणामध्ये घेतलेला आहे. आणि मग मागची भाषणं काढली तुम्हाला कागलकरांना काय करायचं हे मी सांगण्याची आवश्यकता. ज्या ज्या लोकांनी शाहू महाराजांच्या माध्यमातून भविष्य काळाचं राजकारण आहे आणि म्हणून ही एक वेगळी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झाली आणि महाविकास आघाडी म्हणून आदरणीय आपण या निवडणुकीमध्ये उभं राहिलं पाहिजे. वातावरणामध्ये लोकांनी विश्वासाचा कुठे हा प्रश्न होता आणि म्हणून एक विश्वासाचं नेतृत्व म्हणून आपल्यासमोर या ठिकाणी आलेला आहे. आता आपली नैतिक जबाबदारी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा वारसा आम्हाला दिल्लीत पाठवायचा आहे. तो नुसता तर तो धूमधडाक्यात पाठवायची जबाबदारी घेतली पाहिजे. तो धूमधडाक्यात दिल्लीत गेला पाहिजे विचार, ही जबाबदारी कागलकरांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आज ऐतिहासिक सभा होते. मागच्या 2019 ला बंटी पाटलांनी आणि आमच्या सर्व जनतेने काय निर्णय घेतला हे सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती. 2019 ला आमचं ठरलं की हा दोन शब्द जो काही कटकट पाडायचा तो पाडायचा का? त्या जनतेने 2019 मला कागलमधल्या लोकांना विचारायचं आहे. मुरगुड प्रश्न विचारला की 2019 ला तुम्ही छातीवर कुणी सांगा, 2019 ला होती. आम्ही काय केली नव्हती, तुम्ही केलती का नाही केलती, आता काय करून मी दाखवत नाही. तुम्ही करत होता, किती भेटत होता हे काय आम्ही सांगण्याची गरज नाही. सामान्य माणसाला केला, सामान्य माणसाला एक वेगळे लाभ असताना देखील त्या परिस्थितीमध्ये 2,70,000 या कोल्हापुरातल्या सामान्य माणसाने या ठिकाणी दिलं. स्वर्गीय मंडलिक साहेबांचा स्वभाव आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यांनी कुणाला फसवलं नाही. स्वाभिमान कायमपणे टिकवून ठेवलं. कर्तृत्व नेतृत्व.
केलं. आज मंडलिक साहेब असते तर काय केलं असतं मला माहित नाही. आणि आज जे फसवण्याचं राजकारण तुम्ही केलं, 2019 ला लोकांना फसवून या ठिकाणी मतदान घेतलं, त्याच्या विरुद्ध जाण्याची भूमिका 2024 मध्ये घेतली. याचं उत्तर खासदारांनी द्यावं अशी आमची अपेक्षा या ठिकाणी प्रामुख्याने असतात. आज ते आमच्यावर टीका करतायत. निवडणूक सुरू झाली त्यावेळी मी सांगितलं, आमच्यावर टीका करा, संजय बाबांवर टीका करा, काय अडचण नाही. बॉल कसलाही येऊ दे, bantipatil सक्षम आहे, बॅटिंग करा, सिक्स मारा. आमची फिल्डिंग टाईट असते. एकदा मैदानात उतरलो की फक्त मागे मी बघत नाही, मैदान मारल्याशिवाय परत जात नाही. हे जाहीरपणे या ठिकाणी. आज कोल्हापूरच्या जनतेने दाखवलेला, कोल्हापूरच्या जनतेने निवडणूक हातात घेतलेल्या, कोल्हापूरच्या अस्मितेची निवडणूक आहे, कोल्हापूरच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. या कोल्हापूरच्या सामान्य माणसाला वाटतं की आज राजर्षी शाहू महाराजांचा वारसा छत्रपती शाहू महाराज खासदार झाले पाहिजे. आज तुम्ही किती टीका करा, काही तुम्ही बोला, त्याचा फरक लोकांच्या या ठिकाणी पडणार नाही. तुमच्या बजवतील, रात्री तुमची वावर करतील, परंतु सकाळीच ते बगल बच्चे जाताना मात्र एक नंबर हे तुम्हाला निश्चितपणे मी या ठिकाणी सांगतो की आज जी काय बगल बच्चांची फौज फिरत राहिलेली आहे ती सुद्धा उद्या तुम्हाला मतदान करेल ही शंका निश्चितपणे या ठिकाणी. आज हे वातावरण बदलत चाललेलं आहे. ज्या कागलच्या मातीने स्वाभिमान काम त्या ठिकाणी केलं, जे व्हिडिओ त्या ठिकाणी दाखवले, हा इतिहास सगळा आपल्यासमोर आहे. या कागलच्या भूमीमध्ये नेहमी अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. या ऐतिहासिक चौकामध्ये 2014 आमच्या विरोधकांनी मुस्लिम समाजाचं नाव घेतलं नव्हतं. मला 2014 इथंच त्या ठिकाणी नाव घेतलेलं होतं आणि पुढे काय झालं हा इतिहास सगळ्याला या ठिकाणी माहित आहे. मला वाटतंय अमोल कोल्हे साहेब आहेत.
शिवछत्रपती ते व खासदार अमोल कोल्हे यांचं आगमन झालेले, त्यांचे टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करण्याची मी विनंती करतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
2014 पंतप्रधान कोण पाहिजे लोकांनी काय सांगितलं? म्हणजे कागलकरांच्या डोक्यात पक्का फिट आहे, कुठला स्क्रू आवडायचा कुठला हे माहित आहे. आणि म्हणून कुणाला टाईट करायचा करायचा, कुणाचा हे कागल माहित आहे. आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या पुऱ्या जगात काम त्या ठिकाणी केलं. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज गद्दारांना काय शिक्षा दिली येणाऱ्या 7 तारखेला या येणाऱ्या 7 तारखेला सगळ्यांना या ठिकाणी करावं लागणार, परंतु आज कर्मचारी निवडणूक एक महिन्याचा रिव्हर्स आहे ना, कॅशबॅक. आम्ही सांगत होतो की या निवडणुकीमध्ये तुम्ही बोलू नका, ही निवडणूक या ठिकाणी पुढे जाऊ दे, परंतु सातत्यानं या निवडणुकीमध्ये एक वेगळं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. अमरीश गाडगेंनी या ठिकाणी केला. उद्या गैबी चौकात उद्या मुख्यमंत्र्यांची सभा असं मला कळलं नाही, कुठे मला माहिती नाही, गैबी चौकात आहे का नाही. उद्या खासदार या ठिकाणी चौकाच्या साक्षीनं काय करणार आहे? अमरीश गाडगेंनी उल्लेख केला, त्याची किमान माहिती समाजाला या ठिकाणी द्यावी अशी आमची अपेक्षा असतात. आज ही लढाई 5 वर्षाची आणि पुढच्या 5 वर्षाचा आदरणीय महाराजांच्या माध्यमातून होणारा विकास या ठिकाणी आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, संजय बाबांसारखे नेतृत्व, सामान्य नेतृत्व, या नेतृत्वाने सातत्यानं तुमच्या कार्यकर्त्यांना जपण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आपण निश्चित राहा, दोस्तीमध्ये आधी उती राहती तुमच्या सुरू.
त्यामुळं काही झालं एका विचारानं बरोबर येण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळे बाबांना जिथं ताकद लागेल तिथं बंटी पाटलाचं सहकार्य राहील. हा विश्वास या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी देतो. संजय बाबा, कागलची गर्दी बघितल्यानंतर आता निकाल काय लागले कागलमध्ये सांगायची गरज नाही. मला वाटतंय मागच्या वेळी तुम्ही तिकडे दिला, आता तेच मताधिक्य आदरणीय ताकद आपण या ठिकाणी करावं अशी माझी आग्रहाची विनंती या निमित्तानं असणार आहे. ही गर्दी बघितल्यानंतर मला एवढंच म्हणावं वाटतं, कागलचा आवाज यंदा जोरात, कागलचा आवाज, कागलचा आवाज. त्यामुळे येणाऱ्या 7 तारखेला दुसरा कुठलाही विचार आपण या ठिकाणी करू नका. फक्त एक या ठिकाणी चिन्ह हात आहे, या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबा. आदरणीय महाराजांना निवडून द्या. आपली अस्मिता, आपला स्वाभिमान दिल्लीत पोहोचला पाहिजे, यासाठी ताकदीनं आपण कामाला लागा, एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.